कैसा है, कट शॉट है ना ये? अभी माहिम से अपन निकलेंगे. हाँ हाँ, 1:45 गए, 1:45. आपण निघालोय माहीम कोळीवाडा, इथून पुढे जायचं आहे मुंबईला. मंत्रालय, दादर, धारावी. माहीम चर्च मार्केट पण आहे भरलेला. माहीम मार्केट. ट्रॉफिक लागलेली आहे हलकीशी, बघू शकता इकडे ट्रॉफिकमध्ये थोडा थोडं नॉर्मली आहे. आणि आता बघूया कसं काय ते, आस्ते आस्ते सरकतोय पुढे पुढे. तर मित्रांनो, आपण पोचलोय दादर सेना भवनला. सर सेनापती हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांचं सेना भवन आहे दादर. बघू शकता मी तुम्हाला. आम्ही आता निघालोय.
इकडे दादर शिवाजी पार्क या साईडला. तर आम्ही इथे थांबलो सेना भवनला. पुढे आहे ते सेना भवन आहे आणि त्याच्या बघू शकता तुम्ही, साहेबांच्या इकडेच आम्ही सेना भवनला इथे खाली आहे, ते बघू शकतो. तर आम्ही सेना भवनवरनं निघालो आहे. अच्छा, हां. सिद्धिविनायकला आम्ही आता पोचतो थोड्या वेळाने. तर आपण पोचलोय सिद्धिविनायक. तो मित्रांनो, मी सिद्धिविनायक मंदिरची इथे आलेलो आहे. आता तुम्हाला दाखवतो सिद्धिविनायक मंदिर. बघा इकडे. आम्ही निघालोय सिद्धिविनायकमधून पुढून. आता दाखवतो साठे गुरुजी उद्यान, रवींद्रनाथ नाट्य मंदिर हे इथलं दादरचं प्रभादेवी. कैसा कैसा है वो बात करेंगे, जो भी कैसा अपन देखेंगे. हाँ, प्रभादेवी का. कौन सा? हे आहे प्रभादेवी, हे वरळी कोळीवाडा, सेंचुरी बाजार. आणि पुढे गेल्यावरती वरली सिलिंग येतो. हे पण आहे. बघा इथे बिल्डिंग या काय कशा बनल्यात बिल्डिंग या.
हे जे आहे वरली सिलिंग. पुन्हा आलं की वरली दूरदर्शन. हे बघा चेंज कर आपला वरली दूरदर्शन. आपले टीव्हीचे प्रोग्राम चालायचे पहिले इथून. दिलेलं आहे. पुढे जायचं ते मंत्रालय. आम्ही निघालो वरळीवरनं आता हाजी अली ते महालक्ष्मी तुम्हाला दाखवतो इथून रोड जाताना. चला. इकडे मॉल आहे, मॉल. हे जे आहे नेहरू तारांगण. इधर रहेगा ना ये साइड में? हाँ, काम सीलिंग बनायचं. हा. तर मित्रांनो, बघू शकता, हाजी अलीच्या इथून ब्रिज टू ब्रिज, सगळे ब्रिज इकडं तिकडं समुद्रातनं काढलेले ब्रिज आहेत, बघू शकता. तर आम्ही पण कन्फ्यूज झाले, आम्हाला पण समजत नाही. पहिला रोड वेगळा होता आणि आताच्या रोडमध्ये बघा किती फरक झाला आहे. पाय थोडे ब्रिज बांधलेले आहेत समुद्राच्या इथून आतूनच बांधलेले आहेत ब्रिज. हा आहे रेसकोर्स. बघू शकता इकडे ब्रिज कसे कसे बांधलेले आहेत ब्रिज. पुढे आहे हाजी अली दर्गा आणि पुढे आहे महालक्ष्मी. मित्रांनो, हाजी अली तर काय आपल्याला दिसत पण नाही, पहिली दिसत होती, आता तर काय बिलकुल दिसत नाही आहे. तर बघू शकता इकडे पाण्याचं उच्च केंद्र, इथं पाणी फिल्टर होतो आणि हा गार्डन आहे. बघू शकता इकडे तुम्ही. हाजी अली तर पूर्ण दिसत पण नाही आहे हाजी अली दर्गा, पण आपल्याला दिसतच नाही आहे इथे.
आहे महालक्ष्मी मंदिर. बघा इकडे आपण चाललोय लेफ्टला. हा समोर आहे महालक्ष्मी मंदिर. तुम्ही बघू शकता, ही बिल्डिंग सेम धीरूभाई अंबानीसारखीच दिसते, पण हाय नाही आहे, पण ही डुप्लिकेट आहे. हे आहे जसलोक हॉस्पिटल. मित्रांनो, आम्ही आता चढतो ब्रिज. गार्डन आहे इकडे. मित्रांनो, हा आहे नरिमन पॉईंट. तिकडून आम्ही चाललोय आता त्या साईडनी.
एक काम करेगा क्या आप? दो बैच बनाएंगे क्या दो?
चलेगा ना? मित्रांनो, आम्ही पोहोचलोय चर्नी रोडला. बघू शकता इकडे चर्नी रोडच्या साईडने समुद्र भाग आहे. समोरच बीच आहे. वो देखो ना किधर से मंत्रालय आगे. एक मिनिट. मित्रांनो, हे बघा, इथे मेट्रोच आहे वाटतं. मेट्रो आहे का पोस्ट रोड आहे काय आम्हाला माहिती नाही. तुम्ही बघू शकता इकडे. म्हणजे आता मित्रांनो, हा आहे ग्राउंड, स्टेडियम. स्टेडियम है कि ये लगता है स्टेडियम क्रिकेटचा. बघू शकता, आज पोस्ट रोड आहे, तो निघालेला आहे तो समुद्राच्या इथून. हा पण ग्राउंड आहे. आता काय ग्राउंड आहे आम्हाला माहिती नाही. हे कालबादेवीचं.
दूसरा सिग्नल.
तिसरा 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 सिग्नल से. सो मित्रांनो, आम्ही इथून पण निघालो आहे, कन्फ्यूज झालो आहे.
हाँ, ये उधर है, उधर.
मित्रांनो, हे बघा नरिमन पॉईंट. इथे बघू शकता, इथं आपण आलेलो नरिमन पॉईंटलाच. आपले भारतीय क्रिकेटपटू जेव्हा जिंकून आले होते कप, वर्ल्ड कप काय ते, ते तिथूनच काढलेली रॅली. हे बघा, हाच रोड आहे. चला, पुढे बघूया आपण काय आहे ते. खूप इथं आहे. जो आहे आपला वानखेडे स्टेडियम, पूर्ण दिसत नाही पण अर्धा तुम्हाला दाखवतो. पुढे भेटला तर दिसाल तर बघू. हो मित्रांनो, समोर जो आहे तो ओबेरॉय हॉटेल आहे, जे आपले याच्यामध्ये तो एक झोमॅटो वाले भाई को पूछा मैंने एड्रेस किधर है, तो उसने बोला आगे से कुछ क्या करने का है. तो तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, बघू शकता इकडे, इकडेच ओबेरॉय हॉटेल हाच आहे वाटतं दोघापैकी. बघा इकडे हाच आहे वाटतं बघा.
हाँ.
हां, एअर इंडिया काय आहे, एअर इंडिया काय. तर मित्रांनो, आपण जो PF काढतो तो आहे तो बघू शकता इकडे शिवलाली आपली शाखा.
ये सब शिवसेना का, ये देखो राज.
कुलाबा कॉलनी.
सेंटर 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर.
हाँ. अच्छा. तो मित्रांनो, आपण आलेलो आहे कपरेट गार्डन आहे बघा साईडला आणि समोरच सनसेट बघा कसं आणि पुढे समुद्र आहे, तुम्हाला दाखवतो मी समुद्र. तर मित्रांनो, बघू शकता इकडे आपलं बाजूलाच समुद्र आहे, बघू शकता इकडे. आता तर भरती नाही आहे इथे, भरती 5 काय 6च्या नंतर भरती येते आणि एक 12:30ला भरती येते. आता पाणी सगळं पसरलेलं पाणी आहे, सगळं केलं आहे सगळं. बघा इकडे हा पुढे गार्डन आहे, एकदम छान गार्डन आहे, बघू शकता इकडे. एवढं मोठं टावर आहे.
तर मित्रांनो, बघू शकता इकडे जरा मी आलो आहे, जरा 5-10 मिनिटं तुम्हाला मी शूट करून दाखवते ही व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवलं आहे गार्डन. तर फिरण्यासाठी म्हणजे ज्येष्ठ नागरिक आणि हे सगळे लोक म्हणजे बसा बिसाला त्या लोकांना येतात. तर चांगलं पॉईंट चांगला आहे बसायला. ठीक आहे, चला.
का टावर ये भी
मेकर टावर. तर मित्रांनो, आम्ही निघालो आता घरी जायला. चला भेटू. बघू शकता इकडे धीरूभाई अंबानीचा इकडे हा बघा हेलिपॅड उतरतो ना इकडे. बघू शकता हाच त्याचा बंगला आहे, ती बिल्डिंग काय ती, हां त्याची पूर्ण बिल्डिंग धीरूभाई अंबानीची. ते फॉरेनर लोक आलेले आहे तिकडे. मी कपरेडला बघितले होते फॉरेनर लोक.
एक लेफ्ट है, राइट.
हा आहे रिगल सिनेमा CSTच्या इथला. तो मित्रांनो, आपण बघू शकता इकडे आपण आलोय चेंबूर नाक्यावरती. तर आपण आलोय मिसळ खायला दुसऱ्या व्हरायटीमध्ये आपला भट हॉटेल. म्हणजे आम्ही पहिल्यापासनं लय वर्षाआधी भटमध्ये येत होतो मिसळ खायला. हाच हॉटेल आहे तो भट, फेमस आहे चेंबूर नाक्यावरती. बघू शकता इकडे तुम्हाला आतमध्ये गेल्यावरती आपण मिसळ पण दाखवू. पार्टनर आहे, येतोय. तर असं बनवलं हॉटेल, हा आहे हॉटेल. तर टेबल आतमध्ये पण आहेत आणि बाहेर पण आहेत. बघू शकता आपण आतमध्ये बघू शकता. हे बघा, ही आहे कॅन्टीन. आम्ही घेतोय मिसळ. मिसळची व्हरायटी पण मी सांगतो तुम्हाला असे काय ते. बघू शकता इथे साहेबांचा फोटो आहे. आपण आता आलो इथे हॉटेल भटमध्ये. पहिल्यापासूनच फेमस आहे. आम्ही लय जुने असताना आम्ही यायचो. तर बघू शकता इथे मिसळ. तर आपण तिची टेस्ट करूया आपण. बघू शकता इथं बघा तरी कशी एकदम लाल लाल भडक आहे. आणि आम्ही घेतलं कडक पाव, कांदा आहे. मग दाखवतो मी. इकडे फिश टँक. तर आपण टेस्ट घेऊया आपण मिसळची. चला बघूया खाऊ. छान आहे मिसळ, तुम्ही बघू शकता. अनेक आपण मिसळ घेऊया आपण.
तर मित्रांनो, आपली मिसळ झाली आहे खाऊन, एवढी झणझणीत होती मिसळ. तर तुम्ही कुठे जर आले ना मिसळ खायला तर तुम्हाला बघा इथून चेंबूरवरनं जरी आला, चेंबूर नाक्यावरनं तुम्ही कुठं जात असाल गावाला बिवाला तर इथं कुठं उतरायचं आणि हा भट हॉटेल आहे, इथं तुम्ही आवर्जून या आणि इथं विजिट द्या आणि मिसळ इथली खावा. एवढी भारी लागते ना मिसळ, एवढे माणसं तर गर्दी कमी होत नाही, तर गर्दी येत राहते, सारखी येत राहते गर्दी. तर तुम्ही बघू शकता डिसिजन तुम्हाला बघा हे दिलेलंच आहे चेंबूर नाक्याचं इथलं. हां, तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला. मित्रांनो, मी आलो आणि आंघोळ करायला गेलो, आंघोळ केली आणि आता बाहेर आलो. आता व्हिडिओ इथं संपवायची आहे. तर जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जे जुने असतील त्यांनी लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला. हां, चला.